CHANDUR BAJAR तालुक्यातील माधान येथील गोरगरीब व अनाथ दिव्यांग निराधार माधव धावडे वय वर्ष 65 यांचे घराचे स्वप्न जीवन आधार सामाजिक संस्था नागपूरचे संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ यांच्या संकल्पनातून व सर्वांच्या आशीर्वाद व प्रेम या माध्यमातून दिव्यांग अनाथ निराधार माधान येथील माधव धावडे याला आधार देत भव्य दिव्य स्वरूपात आगळ्या वेगळ्या पद्धतीने गुलाबराव महाराज मंदिर येथील महाराजांच्या मूर्तीचे पूजन व हारार्पण करून मंदिरातून घोड्यावर बसवून बँडसह वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून माधव धावडे यांना बांधून देण्यात आलेल्या घराचे वास्तुपूजन करून गृहप्रवेश सोहळा करण्यात आला. माणसाने माणसासाठी कसे जगावे याचे प्रत्येक उदाहरण म्हणजे जीवन आधार संस्था आहे. गरीब, दिव्यांग, अनाथ, निराधार गरजू परिवाराला आधार देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविण्याचे कार्य जीवन आधारच्या माध्यमातून विदर्भात होत आहे. 27 मार्च रोजी तालुक्यातील माधान येथे बेघर असलेल्या माधव धावळेच्या घराला वास्तुपूजन व गृहप्रवेश कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या फोटोचे पूजन करून वास्तुपूजन करण्यात आले. उपस्थित नागरिकांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला जीवन आधारचे संस्थापक जीवन जवंजाळ, प्रहारचे तालुकाध्यक्ष संतोष किटुकले, मंगेश देशमुख, गणेश पाटील, बबन पडोळे, डॉक्टर अश्विन रडके, रमेश जवंजाळ, पंकज आवारे, गजानन पिसे, साहेब मोहोड, राजाभाऊ देशमुख, महिला सुरक्षा समितीच्या सुवर्णा सवळे, रक्षा गोरले, साक्षी सोनारे, पत्रकार सागर सवळे, घनश्याम पालिवाल, अभिजित जवंजाळ, मोहन धावळे, सचिन पिसे, जीवन आधारचे सहसचिव सुयोग गोरले, संदेश जेस, प्रज्वल बोडखे, वेदांत ढोमणे, वेदांत धोटे, शिवम कुराडे आदी गावातील नागरिक व संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेत असताना त्याच्या चेहऱ्यावरचा जो आज आनंद आहे की एक दिव्यांग माणूस ज्याचे आईवडील नाही आहे, त्याला भाऊ आहे, परंतु त्याचं लग्न झालेलं नाही, जेव्हा तो एकटा राहतो, आज त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हा प्रत्येकाने पाहावा. आणि खरोखर देवपूजा केल्यापेक्षा माणूस पूजा जर आपण केली तर नक्कीच आपण समाजाला अजून पुढे नेऊ. आणि याच विचाराच्या माध्यमातून आज माधवचं घर झालं. मी त्याच्या गृहप्रवेशाला शुभेच्छा देतो. ज्या ज्या कोणी यामध्ये सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांना धन्यवाद देतो की आपल्याच माध्यमातून हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि गरीबच माणूस गरिबाच्या कामी पडू शकतो या जीवन आधारच्या माध्यमातून आणि या जीवन आधारच्या त्याच्या निवासाच्या माध्यमातून आज हे शक्य झालं, एवढंच मी आपल्याला आज सांगू शकतो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.